नमस्कार. प्रिया आणि महिपतने मिळून सायलीच्या जनता चाळीमध्ये काही पत्रकार पाठवलेले असतात. ते पत्रकार येतात आणि सगळी जनता चाळ जमा होते. तिथे मधुभाऊ, सायली, कुसुमताई सर्वच जण बाहेर येतात. मग ते पत्रकार सगळे सायलीला प्रश्न विचारतात. एक पत्रकार म्हणते, मिसेस सायली, तुमच्या आणि अर्जुन सुभेदाराच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये काय लिहिलं होतं ते आम्हाला सांगा. तर दुसरी पत्रकार म्हणते, मिसेस सायली, तुमच्या आणि अर्जुन सुभेदारांच्या संबंधातून जर एक मूल जन्माला आलं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? पत्रकार असे सायलीला नको नको ते प्रश्न विचारत असतात. सायलीला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. सायली घाबरलेली असते. पत्रकार भरपूर असतात. तिसरी पत्रकार मधुभाऊंना विचारते, मधुकर पाटील, तुम्ही जेलमधून सुटण्यासाठी तुमच्या मुलीचा बळी दिलात, हे खरं आहे का? आता ते ऐकून मधुभाऊंना खूपच राग येतो. कुसुम, सायलीला तर धक्काच बसतो. सर्व चाळवाले तोंडात बोटं घालून सगळं ऐकत असतात, कारण त्यांनासुद्धा मोठा धक्काच बसलेला असतो. कुसुम, सायली, मधुभाऊंना काय बोलावं ते समजत नसतं. पत्रकार भरपूर असतात. ते एकावर एक असा प्रश्नांचा भडीमार करत असतात. बोला बोला मिसेस सायली, बोला, आमच्या प्रश्नांची उत्तरं द्या, तुम्हाला आता उत्तरं द्यावीच लागतील, असं पत्रकार बोलत असतात आणि सायलीला नुसतं छळून टाकत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि म्हणतो, स्टॉप it, थांबवा हे सगळं, काय चाललंय तुमचं? आणि अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, कसले प्रश्न विचारताय तुम्ही माझ्या बायकोला? माझी बायको एकाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देणार नाही आणि जर तुम्ही आता इथून गेला नाहीत, प्रश्न विचारणं बंद केलं नाही तर उद्या सकाळी तुमच्यावर प्रत्येकावर दहा दहा केसेस असतील. अर्जुन त्या पत्रकारांना धमक्या देतो तेव्हा पत्रकार हे घाबरून तिथून निघून जातात. सायली ही अर्जुनकडे बघत असते. मग मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, हे सगळं आणि सगळं तुझ्यामुळे झालं आहे. तू जर माझ्या मुलीला हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खूळ तिच्या डोक्यात घातलं नसतंस ना तर एवढी माझी नाचक्की झालीच नसती. अरे अजून आम्ही किती सहन करायचं आहे, किती तू आम्हाला त्रास देणार आहेस अजून. मधुभाऊ अर्जुनला खूप काही बोलत असतात. ते ऐकून कुसुम आणि सायलीला वाईट वाटत असतं. सायली तर पळत रडत रूममध्ये येते आणि कुसुम तिथेच उभी असते. कुसुम म्हणते, मधुभाऊ काय बोलताय हे तुम्ही? अहो सायलीने हे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी केलं आहे. तुम्ही जेलमधून सुटावे, तुम्ही निर्दोष आहात हे तिला माहीत होतं. एका निर्दोषाला सजा होणं हे तिला आवडत नव्हतं, म्हणून तिने फक्त तुमच्यासाठी हे एवढं मोठं पाऊल उचललं. याचा जरा तरी विचार करा ना. अहो तुम्ही किती त्रास देणार आहात अजून या दोघांना? आता तुमचं खूप होतंय हा मधुभाऊ. सायलीला किती बंधनं घालताय तुम्ही? तिने घरातून बाहेर पडायचं नाही, साधं भाजी आणायला जायचं नाही. अहो एवढं अति करू नका. माणसाने एवढं पण कोणतीही गोष्ट ताणू नये की ती तुटेल.
तुटण्याच्या आधीच माणसाने समजून घ्यायला हवं. अहो जरा तरी समजून घ्या यांना. अहो ह्या दोघांनी फक्त आणि फक्त तुमचा विचार करून हे सगळं केलं आहे. आणि बघताय ना तुम्ही, रोज अर्जुन इथे येतो सायलीसाठी, किती धडपड करतोय तो. अहो त्याचं खरंच मनापासून प्रेम आहे आपल्या सायलीवर. तो सायलीला आपल्या सायलीला तो नक्कीच सुखात ठेवेल. असा मुलगा कुठे शोधूनही सापडणार नाही. का मधुभाऊ तुम्ही ऐकत नाही आहात? का हट्टाला पेटले आहात? मधुभाऊ काहीच न बोलता तिथून निघून जातात. तर कुसुम अर्जुनला म्हणते, काळजी करू नकोस, मी नक्कीच तुला आणि सायलीला एकत्र आणेन. त्यासाठी मला काहीही करावं लागलं ना तरी चालेल. मी मधुभाऊंच्या विरोधात देखील जायला तयार आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, कुसुमताई प्लीज, मधुभाऊंना त्रास होईल असं त्यांना काहीही बोलू नका. सायलीला ते आवडणार नाही आणि मला देखील आवडणार नाही. जोपर्यंत मधुभाऊ मान्यता देत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आमचं नातं स्वीकारणार नाही. तेव्हा कुसुम म्हणते, आणि त्यांनी कधी मान्यता दिलीच नाही तर? अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं होणार नाही. बी पॉझिटिव्ह कुसुमताई, नक्कीच मधुभाऊ एक ना एक दिवस आमच्या नात्याला मान्यता देतील, त्यांना त्यांची चूक कळेल. तेव्हा कुसुम म्हणते, तू आणि सायली ना ऐकणार नाहीत, असं म्हणून कुसुम तिथून निघून जाते. मग अर्जुन देखील घरात येतो आणि विचार करतो की नक्की हे पत्रकार जनता चाळीमध्ये कोणी पाठवले असणार? नक्कीच हे त्या नालायक प्रियाचं काम असणार. आणि आता अर्जुन निघाला आहे प्रियाला जाब विचारायला. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.